नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवि नेटवर्क. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून Panchayat advertisement index P I A पोर्टलवर, पंचायत विकास सूचकांक पोर्टलवर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कशाप्रकारे डी सी एफ डाउनलोड करायच्या, जे डी सी एफच्या फाईल आहेत त्या कशा डाउनलोड करायच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नक्कीच ह्या डी सी एफच्या जे काही फाईल आहेत त्या फाईलमध्ये जे फिलअप केलेलं असते आपण तो सगळा डाटा आपण कशाप्रकारे भरायचा याच्यासाठीचा याच व्हिडिओचा पार्ट टू तुम्ही बघायचा आहे. नक्कीच त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतरही तुम्हाला जर ते लिंक मिळाले नाही तर व्हॉट्सअप ग्रुपवर ते लिंक मी नेहमी शेअर करतो, त्यासाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करायचा आहे. त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे P A I dot G O V dot in हे portal login करायचं आहे. लॉगिन करण्यासाठी इथे तुम्ही बघू शकता की लॉगिनचं ऑप्शन आहे, लॉगिनवर क्लिक करायचं आहे. लॉगिनवर क्लिक केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे याचा जे लॉगिन I D आहे, हा लॉगिन I D जो आहे तो ई ग्राम स्वराजच्या ॲडमिन लॉगिन आहे, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की याचा लॉगिन I D म्हणजे ई ग्राम स्वराजचा जो काही ॲडमिनचा लॉगिन आहे त्या ॲडमिनचं लॉगिनच याचं लॉगिन आहे, ठीक आहे. तर आपल्याला तेच लॉगिन याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर प्रत्येकाने आपलं लॉगिन करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण इथं बघू शकता, माझे जे काही ग्रामपंचायती आहे त्याच्यापैकी एका ग्रामपंचायतीचं मी इथं लॉगिन करतो. माझा ऑलरेडी I D password याच्यात फिट केलेला आहे, तुमचा नसेल तर तुम्ही इथं हाताने टाईप करू शकता, ठीक आहे. लॉगिनवर क्लिक केलं, लॉगिनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन कन्फर्म युजर मोबाईल नंबरचा जो इंडेक्स आहे तो इथं शो होईल. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जर हा जो आलेला इंडेक्स आहे तुम्ही इथं बघू शकता, ते जे स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर दिलेला मोबाईल नंबर, ग्रामसेवकांचे नाव आणि ईमेल I D तर योग्य असेल तर तुम्ही त्याला यस करून कन्फर्म करायचं आहे आणि नसेल तर तुम्ही नक्कीच तो चेंजसुद्धा करू शकता, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अपडेट युजर डिटेल्समध्ये ऑफिसर नेम रमेश जे काही आमचे ग्रामसेवक आहेत त्यांचं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा ईमेल I D आणि ही जर माहिती योग्य असेल तर तुम्ही इथं हिरवं जे आहे mobile number is correct and click to click here to work in the portal याच्यावर क्लिक करून तुम्ही पुढे जाऊ शकता. जर माहिती चुकीची असेल तर इथं करेक्शनसाठी सुद्धा अप अपडेट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ते सर्व माहिती अपडेट करू शकता. त्याच्यानंतर आपल्यासमोर इथं यस केल्यानंतर पोर्ट पोर्टल जे आहे ते लॉगिन होईल, जो आपण I D password टाकला त्याच्यानुसार, ठीक आहे. तर आता इथं आपलं पोर्टल जे आहे ते लॉगिन होत आहे. पी आय एचं पंचायत ॲडव्हर्टाइजमेंट इंडेक्सचं जे पोर्टल आहे त्याच्यामधून आपल्याला आज डी सी एफच्या जे काही फाईल्स आहेत ते याच्यामधून तुम्हाला डाउनलोड करायच्या आहेत, ठीक आहे. इथं एक नंबरला ऑफिस आणि दोन नंबरला एंटर पी आय ए डाटामध्ये फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे download field office wise data collection format, म्हणजे डी सी एफ ह्या जे फाईल्स आहेत ह्या फाईल्स आपल्याला डाउनलोड करायच्या आहेत आणि आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी आहेत यांच्याकडे द्यायचे आहेत किंवा संबंधित जे काही विभागाचे प्रमुख असतील यांना तुम्हाला द्यायचा आहे. अशा प्रकारचा जो डॅशबोर्ड आहे तो तुमच्यासमोर ओपन होईल डाउनलोडिंगसाठी, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही तेवीस चोवीस निवडलं असेलच, नसेल तर निवडून घ्यायचं आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथं आपल्याला प्रत्येक डिपार्टमेंट वाईज एक पी डी एफ इथं आपल्याला शो होईल, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत आणि या प्रश्नांची सर्व अचूक माहिती आपल्याला भरायची आहे. परंतु हे जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपल्याकडे ऑलरेडी उपलब्ध असावी त्याच्यासाठी हे जे डी सी एफच्या फाईल्स आहेत हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता त्यांचं डिपार्टमेंट दिलेलं आहे, त्याच्यानंतर डाटा सोर्स दिलेला आहे, डाटा व्हेरिफिकेशनचं जे काही ऑफिस असते ते ऑफिस इथं दिलेलं आहे आणि इथं पॉईंट दिलेले आहे. ठीक आहे, डाटाचे जे काही पॉईंट दिलेले आहेत आणि इथं डी सी एफचं जे पी डी एफ आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. पहिल्या नंबरचं डिपार्टमेंट जे आहे ते department of health and family वेलफेअरचं जे आहे ते ग्रामपंचायत कार्यालय जे आहे ते डाटा सोर्स असते, म्हणजे आपण ग्रामपंचायतमार्फत याच्याबद्दलची माहिती आपल्याला भरायची आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे हेल्थ अँड फॅमिली वेलफेअरचं जे दुसरं आहे डिपार्टमेंट ते आहे आरोग्य प्राथमिक केंद्र. तुमच्याकडे उपकेंद्र असेल किंवा प्रायमरी हेल्थ सेंटर असेल याच्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ जी आहे ती द्यायची आहे. आता पहिल्या नंबरची पी डी एफ आपण इथं प्रिंटवर क्लिक करणार आहोत. प्रिंटवर केल्यानंतर तुम्ही तुमच्या कम्प्युटरमधून ती डाउनलोड करून घ्यायची आहे आणि डाउनलोड केल्यानंतर संबंधित विभागाला आपल्याला ती जे ही प्रिंट आहे ही प्रिंट द्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता तुमच्या ग्रामपंचायतचं पर्सनली नाव येते, एल जी डी कोड येतो आणि इथं प्रिंटचं ऑप्शन आहे हे निळं, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली प्रिंट करू शकता किंवा त्याची पी डी एफ, इथं पी डी एफचं सुद्धा ऑप्शन आहे किंवा त्याचं पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण याचं पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घेतलेलं आहे आणि ते पी डी एफ आपण इथं आता आपल्या साहेबांना नक्कीच त्या ऑफिस जे काही ऑफिसचे फील्ड आहेत त्या ऑफिसच्या फील्डमधील मेन जे काही अधिकारी असतील त्यांना आपल्याला हे द्यायचं आहे. जसे काही अंगणवाडी सेविकेचं संबंधित आहे तर अंगणवाडी सेविकेला, प्रायमरी हेल्थ सेंटर संबंधित आहे तर एम ओ असेल तर एम ओला, नाही तर मग सी एच ओला दिलं तरी चालते. त्याच्यानंतर राशन कार्डसाठी संबंधीच्या माहिती जी आहे ते आपल्याला राशन धान्य दुकानदार यांच्याकडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ग्राम महसूल अधिकारी यांच्याबद्दलची माहिती आपल्याला ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर ह्या सर्व जे फाईल्स आहेत ते त्या पर्टिक्युलर जे काही विभाग आहेत त्या विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत आपल्याला भरून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता की प्रत्येक विभागाचं इथं दिलेलं आहे. पशुधन पर्यवेक्षकाचं सुद्धा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन आहे, ग्रामपंचायत आहे, ग्राम महसूल कार्यालय आहे. त्याच्यानंतर सी आर पी जे काही आपल्या गट असतात त्याच्यासाठी संबंधित जे काही सी आर पी दिलेले असतात आपल्या गावामध्ये त्यांच्याकडून आपल्याला बरीच माहिती घ्यायची आहे. अशा एक ते तेरा प्रकारच्या फाईल्स आहेत ते डाउनलोड करायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे एक एक डाउनलोड करून प्रत्येक जे काही फाईल आहे ते आपल्याला हँडरायटिंगमध्ये त्यांच्याकडून भरून घ्यायचे आहे किंवा त्यांच्याकडून जर माहिती देत असतील तर ते तुम्हाला ते माहिती याच्यामध्ये फिल करायची. ठीक आहे, तर आपण पुढचा जो पार्ट आहे तो आहे याच्यामध्ये डाटा एंट्री आणि डाटा एंट्रीमध्ये एंटर डी सी एफ कशाप्रकारे आपल्याला अपडेट करायचे असतील किंवा त्याच्यामध्ये एंटर करायचे असतील त्याच्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपले अपना अवि नेटवर्क हे यूट्यूब चॅनल. ठीक आहे, तर धन्यवाद.